हे बघा, हा असा आपला अय्यंगर बेकरी स्टाईल rawa cake तयार झालेला आहे. याचा तुकडा मोडून दाखवते. अतिशय स्पंजी झालेला आहे. इतका स्पंजीनी हलका असा cake झाला आहे की घरी केला असं वाटतच नाही. तसंच ह्या केकमध्ये मैदा, सोडा, बेकिंग पावडर काही नाही. हा कुकरमध्ये cake केलेला आहे. घरात जे साहित्य असतं त्या साहित्यापासून हा cake केलेला आहे. शिवाय ह्याचं बॅटर करायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 2 मिनिटात तुम्ही ह्याचं बॅटर तयार करू शकता. हा eggless cake आहे. हा cake तुमचा फ्रीजच्या बाहेरसुद्धा 5-6 दिवस अगदी चांगला राहतो. त्यामुळे मुलांना तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा चहाबरोबर सुद्धा खायला अतिशय उत्तम असा हा cake आहे. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता अय्यंगर बेकरी स्टाईल rawa cake करूया. त्याच्याकरता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप ही अशी जाडी साखर घेतली. जाडी म्हणजे आपली नेहमीची साखर घेतली, पिठी साखर घेत नाही आहे. ती जरा एकदा मिक्सरमधनं जस्ट फिरवून घेऊया. त्यात 1 कप रवा घालूया. हा बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवाच घ्या, जाडा रवा घेतलात तर जरा एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्या. तो घालते ह्याच्यामध्ये. तुम्ही ज्या एका मापाने घ्याल त्याच मापाने सगळं साहित्य घ्या. इथे मी मेजरमेंटचा कप घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या वाटीने वगैरे जरी मोजून घेतलं तरी चालेल. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कणिक घेतलेली आहे. मी इथे गव्हाचं पीठ 1/4 कप वापरलेलं आहे. तुम्ही मैदा वापरला तरी चालेल. मी 1/4 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आधी हे सगळे सुखे जिन्नसच एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. सगळे छान एकजीव झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप तूप किंवा तेल किंवा बटर जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तुम्ही पातळ केलेलं तूप घेतलं तरी चालेल. बटर पण पातळ करून घ्यायचं. हे मी अमूल बटर घेतलेलं आहे. हा मेजरमेंटचा अर्धा कप आहे. त्याचा 3/4 भाग मी अमूल बटर घेतलेला आहे आणि वरचा जो 1/4 भाग आहे ते मी साधं तेल त्याच्यामध्ये मिक्स करते. असं का करायचं? तुम्ही असं बटर आणि तेल घालून cake केलात तो cake हलका आणि असा मोकळा होतो, असा चिकट होत नाही. तुम्ही तूप घेतलं तर तुपामध्ये सुद्धा थोडंसं तेल मिक्स करा. रवा आणि साखर जी मिक्सरमधनं फिरवून घेतली होती त्याच्यामध्ये हे बटरनी तेल जे एकत्र केलेले ते घालते. ह्याच्यात अर्धा कप दही घालायचं आहे. अर्धा कप दही घाला, त्याच्यापेक्षा थोडं कमी दही घातलं तरी चालेल. जसं तुमच्याकडे असेल तसं दही घाला. मी सुद्धा अर्धा कपाला थोडं कमीच दही घालते, एवढं वगळलंच आहे. 1 कप दूध घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं दूध मी ह्या कपात घेते ज्याच्यात मगाशी बटर घेतलं होतं त्याच्यात.
आता हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घेऊया. जास्तसुद्धा फिरवायचं नाही, अगदी 10 सेकंद. हे बघा, छान एकजीव झालाय. 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालतीये. मी इथे मिल्क पावडर वापरली, त्याच्याऐवजी तुमच्याकडे कस्टर्ड पावडर असेल ती वापरली तरी चालेल. अजून थोडंसं दूध घालते. हे सगळं मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेते. अगदी 10-10 सेकंदच फिरवून घ्यायचं आहे. इथे मी अमूल बटर वापरलं आहे, त्याच्यामुळे मीठ घातलं नाही आहे. तुम्ही जर नुसतं तूप किंवा तेल वापरलं तर एक चिमूट मीठ ह्याच्यात घालायचं. एका बाउलमध्ये काढते हे. आता ह्याच्यात मी अगदी थोडीशी वेलची पावडर घालते, ऑप्शनल आहे. हे बघा, हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला अर्धा तासाकरता झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिनिमम 20 मिनटं, जास्तीत जास्त तुम्ही एखाद तास जरी झाकून ठेवून दिलं तरी चालेल. आता अर्धा तासाआधी बघूया. इथे केकचा टीन घेतलेला आहे, त्याला आतनं मी तूप लावून घेतलेलं आहे. आता थोडं गव्हाचं पीठ घालते ह्याच्यावर, त्यांनी कोट करून घ्यायचं जरा. तुम्ही मैद्याने घेतलं तरी चालेल, सगळीकडून घ्यायचं असं, किंवा तुम्ही बटर पेपर लावून घेतलात तरी चालेल. तुम्हाला इथे मी कुकरमध्ये cake दाखवते. त्याच्याकरता एक कुकर घेतलेला आहे. हा माझा जुनाच कुकर आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता आपल्याला हा कुकर प्रीहीट करून घ्यायचा आहे. कुकरची रिंग आणि शिटी दोन्ही काढून टाकायचं आणि झाकण लावून प्रीहीट करायचा. लो फ्लेमवर 10 मिनटं आपल्याला हा प्रीहीट करून घ्यायचा आहे. अर्धा तास झालेला आहे, कुकर आपला प्रीहीट होतोय, तोपर्यंत हे बॅटर तयार करूया. हे सगळं आधी एकजीव करून घेऊ. त्याची कन्सिस्टन्सी बघा, रवा चांगला फुगलेला आहे. हे बघा, ह्याच्यापेक्षा थोडंसं पातळ असं आपल्याला हवं आहे, तर अजून मी थोडंसं दूध घालते. ह्याचं बॅटर खूप घट्ट नाही आणि अगदी पातळ नाही पाहिजे, पोरिंग कन्सिस्टन्सीचं पाहिजे. त्याच्याकरता लागेल तसं दूध घालायचं, एकाच डायरेक्शननी फिरवायचं किंवा कट अँड फोल्ड मेथडनी करा तुम्ही. हे बघा, दूध घातल्यानंतर परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, इझी पडतंय असं असं इझी पडायला पाहिजे. इथे मी सोडा, बेकिंग पावडर काही घालत नाहीये, तर इनो घालतीये. आपल्या घरी सोडा, बेकिंग पावडर असते, पण ती जुनी झालेली असते. जुनी झालेली बेकिंग पावडर किंवा सोडा तुम्ही वापरलात तर तो ॲक्टिवेट होत नाही आणि cake चांगला हलका होत नाही. तुम्हाला इनो नको असेल तर तुम्ही सोडा, बेकिंग पावडर दोन्ही वापरलात तरी चालेल. इथे मी इनोचा एक सॅचे घेतलेला आहे, तो सगळा घालते ह्याच्यामध्ये आणि थोडंसं दूध घालते त्याच्यावर. दूध किंवा पाणी काही घालू शकता.
आता हे हलक्या हाताने ह्याच्यामध्ये मिक्स करायचं, एकाच डायरेक्शनने फिरवायचं. इथे महत्त्वाची टिप अशी आहे, इनो घालायच्या आधी आपला कुकर प्रीहीट चांगला झाला पाहिजे आणि हा आपला केकचा टीन तयार पाहिजे. इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला ह्या टीनमध्ये हे ओतायचं आहे. आता ह्या टीनमध्ये घालूया हे. हे बघा, असं पोरिंग कन्सिस्टन्सीचं झालं पाहिजे. जेव्हा rawa cake करतो तेव्हा त्याच्यावर टुटी फ्रुटी घालत नाही, पण मी थोडीशी घालते, जास्त नाही, मला आवडते. कलरफुल जरा दिसतं त्याच्याकरता थोडीशी घालते, किंवा लहान मुलांना जरा असं कलरफुल दिसलं की आवडतं. मी थोडेसे बदाम पिस्त्याचे काप घालते. कुकरमध्ये केकचा टीन ठेवलेला आहे. इनो घातल्यानंतर केकचा टीन लगेचच कुकरमध्ये ठेवायचा. झाकण लावते. आता लो फ्लेमवर आपल्याला 40 मिनिटं हा cake बेक करून घ्यायचा आहे. हे बघा, आपण 1 कप दूध घेतलेलं होतं, त्यातलं एवढं दूध राहिलेलं आहे. दूध लागेल तसं घालायचं. तसंच cake करताना तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा cake करू शकता, पण शक्यतो हिंडालियमचं भांडं घ्यायचं, त्याच्यात cake जास्त चांगला होतो. जवळजवळ 50 मिनिटं झालेली आहेत. cake झाला का बघूया. हे बघा, मी सुरी घालते ह्याच्यामध्ये. हा बघा, सुरीला अजिबात काही लागलं नाही. cake तयार आहे. मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय, लगेचच ह्यातनं काढते मी. आता cake गार झाल्याशिवाय आपल्याला डिमोल्ड करता येत नाहीये, त्याच्याकरता 10 मिनिटं असं झाकून ठेवूया. म्हणजे ही जी वाफ आहे ही या kichen टॉवेलवरच येईल अशी. 10 मिनिटांनी बघूया. आधी साईडने असा मोकळा करून घ्यायचा. किती सुंदर झाला हा cake. कुकरमध्ये केला असं वाटतच नाहीये. छान खरपूस झालाय. हा बघा किती स्पॉन्जी झालाय. असं प्रेस केल्यावरच कळते आपल्याला छान स्पॉन्जी झालेला आहे cake. तुम्हाला मी आता कट करते तेव्हाच लक्षात येईल, खूप स्पॉन्जी झालेला आहे cake. असा हा आपला अय्यंगर बेकरी स्टाईल rawa cake तयार आहे.